नमस्कार, जय श्रीराम, जय महाराष्ट्र. मित्र हो, आत्ताच आपण माझ्या संदर्भात जो व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये कसल्याही प्रकारचं दुमत नाही, परंतु मी सर्वस्वी तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची माफी मागू इच्छितो. माझ्या गळ्यामध्ये असणारा या व्हिडिओमधील जो रुमाल आहे त्या रुमालामध्ये एका साईडला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि दुसऱ्या साईडला आपल्या विकास कन्या श्वेताताई महाले पाटील यांचा त्या दुपट्ट्यावर फोटो होता. मी या प्रसंगी या दुपट्ट्यावर फोटो असल्यामुळं आणि माझ्या व्हिडिओमध्ये असल्यामुळं मी श्वेताताई महाले पाटील यांची मी माफी मागतो. आणि मी सगळ्यांना सांगू इच्छितो की या प्रकरणात भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याचा, कोणत्याही पदाधिकाऱ्याचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. भारतीय जनता पार्टी हा आपला जो पक्ष आहे तो एकनिष्ठ आणि सच्चा आणि काम करणारा पक्ष आहे, विकास करणारा पक्ष आहे. परंतु माझ्या संदर्भात जे घडलं ती वस्तुस्थिती मी सर्वांपर्यंत सांगितलेली आहे. या प्रकरणात खरोखरीच दुसऱ्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा कसलाही संबंध नाही आहे. मी श्वेताताई महाले पाटील यांची माफी मागतो. तमाम भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची सुद्धा माफी मागतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.